नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज संत शिरीष महाराज यांनी केलेल्या आत्महत्येबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. संत तुकाराम यांचे सतरावे वंशज गिरीश महाराज यांनी नुकतीच पैशाच्या चणचणीमुळे किंवा कर्जाला कंटाळून आत्महत्या केली आणि महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ माजली. संत जे लोकांचं प्रबोधन करण्याचं काम करतात, कीर्तन, भजन, प्रवचन करून बहुजन समाजाला जागृत करण्याचं काम करतात आणि महाराष्ट्राची असलेली संत परंपरा आणि तुकाराम महाराज यांचे वंशज शिरीष महाराज यांनी पैशाला किंवा कर्जाला कंटाळून आत्महत्या केली हे म्हणून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. असं का होत आहे? बहुजन समाजाची मंडळी काम करते, कीर्तनाचं काम करतात, देवाचं काम करतात, धार्मिक काम करतात, परंतु पैशाची चणचण या ठिकाणी बसून त्यांना आत्महत्या करावी लागते, ही शोकांतिका आहे. काही कीर्तनकार मोठमोठ्या देणग्या घेतात आणि कीर्तन सेवा करतात, तर काही लोकांना पैशासाठी आपलं जीव द्यावा लागतो. ही या प्रगत महाराष्ट्रामध्ये शोकांतिका आहे. या दृष्टीनं विचार करता बहुजनांनी, बहुजन समाजातील मग त्याच्यात मराठा असो, कुणबी असो, आगरी असो, कोळी असो, आदिवासी असो, बौद्ध असो किंवा इतर मागासवर्गीय एस टी एन टी असो, मराठी माणसाला याबद्दल आता काळजी करावी लागणार आहे किंवा याबद्दल गांभीर्याने विचार करावा लागणार आहे. सर्व सोंग घेता येतं पण पैशाचं सोंग घेता येत नाही. या गोष्टीचा विचार करता कीर्तनकारांनी किंवा बहुजन समाजाच्या नेते मंडळींनी आता आर्थिक साक्षरता याविषयी एक मिशन घेतलं पाहिजे. ज्या पद्धतीने भारतामध्ये गुजराती आणि मारवाडी आणि पंजाबी समाज मोठ्या संख्येनं धंदा उद्यम करतात किंवा गुजराती समाज ज्या पद्धतीने कर्ज वगैरे घेतात, बँकांना डुबवतात, चौदाशे ते पंधराशे लोकांनी कर्ज घेतलेलं आहे आणि राजरोसपणे ते आपलं काम करतात. पण मराठी माणसं जे काही संत परंपरेचे आहेत की ज्यांना भावना आहे त्यांना कुटुंबाचा गाडा चालवणं देखील कठीण होत चाललेलं आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता कीर्तनकारांनी किंवा लेखकांनी, साहित्यिकांनी किंवा राजकीय ने नेत्याने आता मराठी समाजाला आर्थिक सक्षम बनवण्याच्या दृष्टीने हालचाल करणं गरजेचं आहे.
मराठी माणसांना शेअर मार्केटसारखं जो आठवा आजोबा बोलतात त्याच्यामध्ये लोकांना वळवलं पाहिजे, म्युच्युअल फंडामध्ये वळवलं पाहिजे. तसं टर्म इन्शुरन्स घेण्यासाठी त्यांनाची जागृती केली पाहिजे. आणि जर अशा प्रकारे जागृती करून त्यांना आर्थिक सक्षम बनवता आलं ते पाहणं गरजेचं आहे. शिरीष महाराजांच्या आत्महत्येनं संपूर्ण वारकरी परिवार हळलेला आहे, मराठी माणूस हळलेला आहे. त्यांच्या आत्महत्येच्या कारणाचा शोध घेता आर्थिक निकष हा महत्त्वाचा आहे, आर्थिक विवंचना आहे आणि आर्थिक विवंचना दूर करण्यासाठी शेअर मार्केट, म्युच्युअल फंड, बचतीची सवय, आर्थिक कारणाचे प्रयोजन देण्यात यावं आणि धार्मिक कार्याबरोबरच आर्थिक सक्षमतेच्या दृष्टीनं, अक्षर आर्थिक साक्षरतेच्या दृष्टीनं बहुजन समाजाच्या कीर्तनकारांनी लोकांना प्रेरित करावं अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.